विरोधी पक्षनेता आज आपला आहे महानगरपालिकेमध्ये नागपूर महानगरपालिकेत. काय म्हणाल, काय भावना?
असं आहे की महानगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्ष हा विरोधातला सर्वात मोठा पक्ष म्हणून नागपुरात निवडून आला आहे. आणि मला वाटतं की विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी ही तितकीच मोठी असते जितकी सत्ता पक्षातील महापौराची असते. नागपूर शहरातील जनतेचे जे मूलभूत सोयी सुविधा पुरवण्याचे काम आहे ते या महानगरपालिकेतनं होते. शहरातल्या जनतेचा पैसा टॅक्सच्या रूपानं या महानगरपालिकेच्या तिजोरीत जमा होतो. विविध स्रोत महानगरपालिकेच्या जवळ उत्पन्नाचे आहे. राज्य शासन, केंद्र शासन या महानगरपालिकांना मदत करते आणि इथे होणारा हा व्यवहार आहे, म्हणजे आम्ही ज्या पद्धतीनं मूलभूत सोयी सुविधा पुरवण्यासाठी अनेक कंपन्यांचं निर्माण करतो, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कोणाला आणतो, या सगळ्यांवर देखरेख ठेवणं आणि सामान्य जनतेच्या खिशातला पैसा जो महानगरपालिकेच्या तिजोरीत येतो त्याची पळवाट न होऊ देणं हे महत्वाचं विरोधी पक्षाचं काम असतं. आणि विरोधी पक्ष नेत्यांनी या सर्व बाबींवर बारकाईने नजर ठेवून इथला कारभार सत्ताधारी बरोबर करत आहात का, शहरातल्या जनतेला जे वचनं दिले होते मूलभूत सोयी सुविधा पुरवण्याचं ते बरोबर होत आहे काय, या सर्व गोष्टींवर नजर विरोधी पक्ष नेता आणि आमचे काँग्रेसचे 36 नगरसेवक महाविकास आघाडीचे, नागपूर महाविकास आघाडीचे, UBT Uddhav साहेब शिवसेनेचे सुद्धा 2 सदस्य आमच्या या आघाडीमध्ये आहे. हे सर्व मिळून नागपूर शहरातील जनतेच्या सेवेसाठी आज या विरोधी पक्ष नेतेपदाचा पदग्रहण समारंभ संजयजी महाकाळकर हे विरोधी पक्ष नेते आहेत, किशोरजी कुमेरिया हे शिवसेनेचे नेते आहेत, हे सुद्धा आमच्या महाविकास आघाडीत आहे. आणि हे सर्व लोक मिळून नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमातून नागपूर शहरातील जनतेचे प्रश्न आणि महानगरपालिकेचा कारभार सुरळीत चालावा यासाठी काम करणार आहे.